विद्येची देवता असलेल्या श्री महागणपतीच्या Ranjangaon या पवित्र स्थानी आपलं सहर्ष स्वागत आहे. पुणे अहमदनगर राज्य महामार्गावर पुण्यापासून बत्तीस किलोमीटर अंतरावर शिरूर तालुक्यामध्ये Ranjangaon हे वसलेलं आहे. पुणे महानगरापासून जवळ असल्यामुळं ते एक मोठं औद्योगिक केंद्र देखील आहे. या गावाचा काही भाग पाटाखालील ओलिताचा असून बाकी भाग कोरडवाहू शेतीचा आहे. स्वर्गीय श्रीयुत बाबूरावजी दौंडकर हे येथील स्थानिक शिरूर तालुक्याचे आमदार होते. त्यांनी जीवनभर सतत शेतकऱ्यांसाठी, विशेषतः कोरडवाहू शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी अथक प्रयत्न केले. आपण समोर जी वास्तू पाहत आहात ती त्यांच्या पुण्यस्मृतीला अर्पित करण्यात आलेली आहे. स्वर्गीय baburao daundkar स्मारक समितीनं या निमित्तानं त्यांच्यासारख्या सहृदय आणि शेतकरी मित्रास शेतकरी प्रशिक्षण केंद्राच्या रूपानं वाहिलेली ही आदरांजलीच आहे. हे स्मारक केवळ भावनिक स्मृती न राहता भावी प्रगतिशील तरुण शेतकऱ्यांना आदर्श प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक केंद्र ठरावं अशी अपेक्षा आहे. बाबूरावजींना केवळ शेती सुधारणेचाच ध्यास नव्हता, तर शेतमालाला उत्तम आणि आकर्षक भाव मिळून शेतकरी सुखी व्हावा ही त्यांची इच्छा होती. त्यांची आठवण म्हणून या दालनात आधुनिक शेती उपकरणं, शेती पद्धती आणि शेतमाल प्रदर्शनार्थ ठेवलेला आपल्याला दिसेल. baburao daundkar स्मृती समितीच्या एक एकर जमिनीवर हे स्मारक केंद्र उभं राहणार आहे. सध्या या वास्तूचं बांधकाम चालू आहे. आपण समोर बघत आहात ते केंद्रातील प्रशिक्षार्थी आणि अभ्यागतांसाठीचं भोजनगृह. या भोजनगृहात एकाच वेळी अनेक लोकांना भोजन करता येईल. चला आता पुढचा विभाग पाहू. इथं शेतकऱ्यांना परंपरागत शेती ज्ञानाबरोबर आधुनिक शेतीची तंत्र आणि पद्धती शिकवण्यात येतील. त्यात शेती व्यवस्थापन, शेतीशास्त्र, हवामानशास्त्र, शेती पर्यावरणशास्त्र, शेतमाल साठवण आणि प्रक्रिया, अर्थशास्त्र, विपणन, गुंतवणूक इत्यादी कृषीशी संबंधित सर्व पैलूंचा सैद्धांतिक आणि प्रात्यक्षिक अभ्यास शिकवण्यात येईल.
आता आपण बीज गुणवत्ता तपासणी प्रयोगशाळा पाहतोय. इथे विविध पिकांच्या उत्तम बियाण्यांचा साठा देखील करण्यात आलाय. आपल्या शेतकऱ्याला उत्तम बियाण्याची कमतरता भासू नये हा याचा उद्देश. बियाण्यानंतर येतं ते पाणी. या प्रयोगशाळेत पाण्याची गुणवत्ता तपासायची सोय. पाण्यातील विविध घटक, त्यांचं प्रमाण तपासून ती कसर भरून काढण्यासाठी करायची उपाययोजना, तसंच कोणत्या पिकास किती पाणी द्यावं, पाण्यातील कोणते रासायनिक घटक पिकावर दुष्परिणाम करणारे ठरतील याचा सल्ला ही प्रयोगशाळा देईल. आता आपण उभे आहोत ती माती परीक्षण प्रयोगशाळा आहे. इथं मातीचं रासायनिक पृथक्करण करून त्यामध्ये कोणते घटक कमी, जास्त, उपद्रवकारक आहेत हे निश्चित करून शेतकऱ्यांना उपयुक्त सल्ला देण्यात येईल. तसंच या जमिनीत कोणतं खत, सूक्ष्म द्रव्य द्यावं लागेल याचाही सल्ला देण्यात येईल. ही प्रयोगशाळा शेतकऱ्यांसाठी वरदानच ठरणार आहे. हा कक्ष आमच्या केंद्रातील अधिकारी, कर्मचारी यांचा विश्राम कक्ष आहे. इथं हे लोक आपापसात किंवा भेट देणाऱ्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा करू शकतील. सुसज्ज ग्रंथालय ही प्रशिक्षण केंद्राची मूलभूत गरज आहे. इथं शेतीशी संबंधित इंग्रजी, हिंदी, मराठी पुस्तकं, संदर्भ ग्रंथ, नियतकालिकं वाचायला मिळतील, जेणेकरून देश विदेशात चाललेल्या शेतीच्या निरनिराळ्या संशोधन आणि इतर उपक्रमांविषयी अद्ययावत माहिती मिळेल. इथल्या अधिकारी आणि कर्मचारी आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांसाठी ती उपयुक्त ठरेल. हा दृकश्राव्य कक्ष. प्रत्यक्ष पाहणं म्हणजे खऱ्या अर्थानं शिकणं. जी गोष्ट हजार पुस्तकं वाचून समजणार नाही ती केवळ पाहण्या ऐकण्यानं समजू शकते. इथं देश विदेशांनी शेती आणि शेती तंत्रामध्ये केलेली प्रगती दृकश्राव्य माध्यमामधून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. थोडक्यात, आमचा शेतकरी हा सुशिक्षित, अद्ययावत ज्ञानानं समृद्ध आणि इतर शेतकऱ्यांबरोबर स्पर्धा करणारा व्हावा अशी आमची इच्छा आहे. तो सभ्य आणि सुजाण तर आहेच, पण आता तो आधुनिक, सुशिक्षित आणि समृद्ध व्हावा हे या केंद्राच्या स्थापनेमागचं उद्दिष्ट आहे. पण त्यासाठी आपल्या अर्थपूर्ण सहाय्याची नितांत आवश्यकता आहे. आपल्या नैतिक पाठबळाबरोबरच आपली ऐच्छिक भरघोस देणगीही आम्ही नक्की स्वीकारू. त्यातूनच उभं राहील हे भव्य स्मारक. हीच स्वर्गीय बाबुरावजींच्या स्मृतीस खरी आदरांजली ठरेल. आपल्या भेटीबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.